मध्यरात्र उलटल्यावर शहरातील 5 पुतळे एका चौथऱ्याशी बसले आणि टिपं गाळू लागले. ज्योतिबा म्हणाले, शेवटी मी झालो फक्त माळ्यांचा. शिवाजीराजे म्हणाले, मी फक्त मराठ्यांचा. आंबेडकर म्हणाले, मी फक्त बौद्धांचा. टिळक उद्गारले, मी तर फक्त चितपावन ब्राह्मणांचा. गांधींनी आपल्या गळ्यातला गहिवर आवरला आणि ते म्हणाले, तरी तुम्ही भाग्यवान, एक एक जात जमात तरी तुमच्या पाठीशी आहे. माझ्या पाठीशी तर फक्त सरकारी कचेऱ्यातील भिंती, फक्त सरकारी कचेऱ्यातील भिंती. मित्रांनो, तुम्हा आमच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणारी ही अखेर कमाई लिहिताना कुसुमाग्रजांची काय अपेक्षा असेल हो? खरेच महापुरुष जाती जातीत वाटले गेलेत आणि महात्मा गांधी फक्त फोटोपुरते मर्यादित झाले आहेत का? त्यांना फोटोपुरते मर्यादित करणारे तुम्ही आम्ही त्यांचा संपूर्ण जीवन प्रवास समजून घेतल्यावर मात्र त्यांना देवाच्या देव्हाऱ्यात ठेवूनच सुद्धा धन्यता मानू. नमस्कार मित्रांनो, मी गार्गी चंद्रशेखर नळेगावकर, इयत्ता 9वी, पोद्दार लर्न स्कूल, अहमदपूर, जिल्हा लातूर येथून ऑनलाईन माध्यमातून गांधी विचार आणि आजचा युवक हा विषय घेऊन तुमच्यासमोर उभी आहे. यत्न कुर्यादनुत्तमम हे ब्रीद उराशी बाळगून, म्हणजेच सर्वश्रेष्ठ प्रयत्न करा ही शिकवण देतानाच शिक्षण, पर्यावरण, साहित्य, क्रीडा, आरोग्य या क्षेत्रात अनमोल असे योगदान देऊन कार्य करणाऱ्या परभणी फाउंडेशनचे मी मनापासून आभार मानते की तुम्ही इतका सुंदर विषय आम्हाला स्पर्धेसाठी, चिंतनासाठी उपलब्ध करून दिला, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. संत बहिणाबाई त्यांच्या रचनेत एके ठिकाणी म्हणतात की डोळ्याले आली लाली आणि चष्म्याले औषध लाई, म्हणजे जिथं रोग आहे तिथंच इलाज व्हायला हवा. युवा वर्गात राष्ट्रपिता महात्मा गांधींचं क्षीण होत चाललेलं व्यक्तिमत्व पुनर्जीवित करायचं असेल तर असा विषय वक्तृत्व स्पर्धेसाठी असायलाच हवा. कारण आपला विश्वास आपले विचार बनतात, आपले विचार आपले शब्द बनतात, आपले शब्द आपली क्रिया बनतात, आपल्या कृती आपल्या सवयी बनतात, आपल्या सवयी आपली मूल्ये बनतात आणि आपली मूल्येच आपले हेतू बनतात. मानवी जीवनाच्या सर्व पैलूंना स्पर्श करणारा, दीन दलित वंचितांना घेऊन चालणारा, सत्याचे नेहमी आग्रह धरणारा, स्वावलंबनाचा अंगीकार करणारा, प्रेमाने जग जिंकता येतं यावर ठाम विश्वास असणारा, अहिंसेने हृदय हेलावून टाकणारा व स्वतःचं दैवतीकरण प्रकर्षाने टाळणारा असा हा अवलिया म्हणजे राष्ट्रपिता महात्मा मोहनदास करमचंद गांधी होय. असे हे उत्तुंग व्यक्तिमत्व आजच्या युवकांसाठी नक्कीच प्रेरणादायक आहे. आजच्या युवकांनी हा जाणीवपूर्वक विचार केला पाहिजे की कोणताही महापुरुष समजून घ्यायचा असेल तर त्यावेळेसची परिस्थिती समजून घेतली पाहिजे, त्या काळातील घटना, त्यावेळेस घडलेले प्रसंग याला.
त्या काळातील दुःखांचा, अडचणीचा बाऊ न करता त्याला धैर्याने, सामर्थ्याने दोन हात करून परिस्थितीशी रिॲक्ट होणे बघितले पाहिजे. Be the change that you want to bring about या एका वाक्यातूनच गांधीजींनी आपल्या पुढे, युवकांपुढे ब्रह्मांडच मांडून ठेवले आहे. या वाक्याचं सार म्हणजे एखाद्या बदलाची सुरुवात स्वतःपासून करा, तुम्हीच तो परिवर्तन व्हा. ज्या माणसाची जयंती जगभरातील देशात अहिंसा दिन म्हणून साजरी केली जाते, ज्या माणसाच्या चरित्राचा अभ्यास करून 5 जणांना नोबेल पुरस्कार मिळतो, ज्या माणसावर 1 लाखाच्या वर घरात पुस्तके, वेगवेगळी लेखके लिहितात, नंगा फकीर म्हणून हिनवणाऱ्या 2/3 जगावर ताबा असणाऱ्या ब्रिटनच्या पंतप्रधान विन्स्टन चर्चिलला आपल्या हजरजबाबीपणाने प्रत्यक्ष खजील ज्या माणसामुळे व्हावे लागते, 150 पेक्षा जास्त देशात ज्या माणसावर अभ्यास केला जातो, जो माणूस 100 वर्ष जगण्याची निसर्गोपचार पद्धत शोधून काढतो, नुसतं जात नाही म्हणलं तर संपूर्ण गोलमेज परिषद यशस्वी करतो, जो माणूस दुसऱ्या देशात जाऊन तिथे 20 वर्ष लढा उभा करून तेथील जाचक कायदे बदलायला लावतो, आईन्स्टाईन सारखा तज्ज्ञ ज्याच्याबद्दल गौरवोद्गार काढतो आणि भारत देशाची गांधींचा भारत अशी ओळख ज्या माणसामुळे झाली, आज त्यांचेच विचार त्यांच्याच देशातील युवकांना समजावून सांगावे लागतात. हीच खरी विचार करण्यासारखी बाब आहे. आणि त्यामुळेच महात्मा गांधींसारखा आदर्श हिरो आजच्या युवकांनी सातत्याने डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. खरं तर अहिंसा सत्य अस्तेय ब्रह्मचार्य संग्रह शरीर श्रम स्वाद सर्वत्र भयवर्जिते सर्वधर्म समानत्व स्वदेशी स्पर्श भावना ही एकादश सेवावे नम्रते व्रतनिष्ठते. या एकादश व्रतातूनच गांधीजींनी युवक कसा असावा हे सांगून ठेवले आहे. स्वावलंबनाचे धडे शिकून, खेड्याकडे चला हे सांगून, दृढ निश्चयी, हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक, अन्यायाचा जाब डोळ्यात डोळे घालून विचारणारा, अस्पृश्यता निवारणाचे काम करून, स्त्रियांचे समान हक्क मागून, जन आंदोलनाचे नेतृत्व करून, परिसरातील शिक्षण म्हणजेच नई तालीम, सत्य व अहिंसा यासारख्या दैवी गुणांचा साक्षात्कार ज्या महात्मा गांधींमध्ये होतो, त्या सर्वांचं सार आपल्या आयुष्यात उतरून प्रत्यक्ष कृतीतून उपदेश करणारा टाइम्स नावच्या यादीतला 20व्या शतकातला सर्वश्रेष्ठ व्यक्तिमत्वाचा धनी असणाऱ्या महात्मा गांधींना अवघ्या 6 मिनिटात मांडणे सोपे नाही बरे का. वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड पराई जाने रे, वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड पराई जाने रे, पर दुखे उपकार करे तो ये मन अभिमान न आने रे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.